नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल स्वागत करतो तुमचं शेतीचा डॉक्टर चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण सोयाबीन पिकामध्ये जी काय पहिली फवारणी घ्यायची त्या संदर्भात माहिती घेणार आहोत. पहिल्या फवारणीमध्ये आपल्याला कीटकनाशक, बुरशीनाशक आणि एखाद्या चांगल्या टॉनिकची खूप मोठ्या प्रमाणात आवश्यकता असते, जेणेकरून पिकाची वाढ आपली व्यवस्थित चालत राहिली पाहिजे. आणि कसं असतं, तणनाशक जर मारलेलं असेल तर पिकावर थोडाफार झटका जाणवत असतो. त्या झटक्यातनं रिकवर होण्यासाठी चांगल्या टॉनिकची आपल्याला आवश्यकता असते. त्यामुळे आपल्याला कोणत्या गोष्टीची काळजी घेऊन आपल्याला फवारणी करायची आणि एक फवारणीसाठी कोणते कोणते औषध आपण वापरू शकतो, जे की आपण आपल्या प्लॉटमध्ये वापरले आहेत, त्या संदर्भात सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर आपण दोन दिवसापूर्वी या प्लॉटमध्ये फवारणी घेतली. ती फवारणीमध्ये आपण थायमॅथॉक्झाम लॅमडा होती, जे की आलिका नावानं तुम्ही ओळखता, ते आपण ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं नेक्टिव्ह नावानं घेतलेलं होतं. दुसरं आपण डार्मोलिन, जे की जे की Fertis India private limited company येते, झटॉल नावानं त्यांचं लेबलिंग आहे, ते डार्मोलिन, त्याच्यामध्ये कार्बन आणि मायक्रोन्युट्रिएंट बेस पूर्ण असं फिलर मटेरियल घातलेलं आहे, त्यामुळे रिझल्ट ते सर्वोत्कृष्ट मिळतात. आणि पी एच बॅलन्स करून ते पानाद्वारे पिकामध्ये पूर्णरित्या बनल्या जातं आणि त्याचे रिझल्ट आपल्याला सुंदर असे दिसून येतात. आणि याच्यामध्ये आपण एक एक्स्ट्रा कीटकनाशक टाकलं होतं, इमामेक्टिन बेंजोएट. हे घालण्यामागचं कारण काय होतं, तर थोडंसं वातावरण बिघडल्यामुळं आणि एकदमच थोडा पाऊस लागून राहिल्यामुळं थोडासा अटॅक आळीचा वाढलेला होता. कारण थायमॅथॉक्झाम लॅमडामध्ये तर थोडी आळी आपली कमी येणार आहे, पण त्याला सपोर्टिव्ह राहावा म्हणून आपण इमामेक्टिन बेंजोएट, जे की धर्मस क्रॉप गार्ड कंपनीचंच होतं, इमामेक्टिन बेंजोएट खूप खूप साऱ्या कंपन्याचे येते, रिझल्ट ते सुंदर आहेत, तुम्ही कोणत्याही कंपनीचं वापरू शकता. ह्या चारीचं मिक्सिंग करून आपण फवारणी घेतली होती. आणि फवारणी घेताना आपण कुठल्या गोष्टीची काळजी घेतली होती हे एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आपण काय केलं तर औषध तयार करताना आपल्याला जेवढे पंप लागणार आहे तेवढं पाणी त्या बकेटमध्ये मोजून घेतलं. त्या बकेटमध्ये पाणी मोजून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये जे आपल्याला औषधाचं प्रमाण प्रति लिटर पाण्याप्रमाणे सुचवलेलं आहे किंवा जेवढे आपल्याला पंप लागतात त्या हिशोबाने आपण घेतलेलं होतं. आपल्याला एकरी दहा पंप मारायचे आहेत, ह्या हिशोबाने आपण दहा डबे पाणी बकेटमध्ये घेतल्यानंतर त्या बकेटमध्ये आपण थोडंसं डेकोरस, की जे काही पाण्याचा पी एच बॅलन्स करून घेण्यासाठी आपण डेकोरस टाकलेलं होतं. पाण्याचा पी एच बॅलन्स करून घेतला. त्याच्यामध्ये नंतरनं टप्प्याटप्प्यानं औषधं टाकून दिली. सगळ्यात सुरुवातीला आपण थायमॅथॉक्झाम लॅमडा सायलोथ्रिन जे की निगेटिव्ह होतं ते टाकलं, दुसरं आपण डार्मोलिन टाकलं, तिसरं आपण नॅनोयुरिया टाकला. ह्या पद्धतीनं मिक्सिंग करून घेऊन आपण दहा तांबे पाणी तयार केलं. एकंदरीत हे अकरा तांबे पाणी पूर्ण झालेलं होतं. नंतर आपण जे टाकीमध्ये पाणी साचवून घेतलेलं होतं, कारण फवारणीसाठी आपल्याला जे काय पाणी लागणार होतं ते टाकीमध्ये भरलेलं होतं. त्या टाकीमध्ये डायरेक्ट आपण सायट्रिक ॲसिड म्हणजे डेकोरस टाकला. डेकोरस वापरण्यामागचा आपला उद्देश जो होता की पाण्याचा पी एच बॅलन्स व्हावा. पाण्याचा पी एच बॅलन्स झाल्यानंतर जे काय आपण फवारणी करणार आहोत त्या फवारणीच्या औषधाचे रिझल्ट आपल्याला चांगले मिळतात. ह्या हिशोबाने आपण त्याचं नियोजन धरलेलं होतं. डेकोरस टाकून दिल्यानंतर टाकीमधील पाणी आपण आपल्या फवाऱ्यामध्ये घेतलं. फवाऱ्यामध्ये पाणी घेतल्यानंतर नंतर आपण जे तयार केलेलं द्रावण आहे त्याची एक बॉटल भरून काढली आणि बॉटल ते फवाऱ्यामध्ये ओतून घेतली, जेणेकरून समांतर दहा पंप आपण तयार करून पूर्ण कार्यक्षेत्रामध्ये आपल्या फवारणी केली. आपल्याला रिझल्ट त्याचे चांगले मिळाले. आता आपल्या प्लॉटवर काही आळीचं प्रमाण कुठं दिसत नाही, आळी पूर्ण आपली नामशेष झालेली आहे. रिझल्ट आपल्याला शंभर टक्के चांगला मिळाला आहे.
ह्याच्यामध्ये काळजी घेताना एकच घ्यायची की एकरी टाक्यांचं प्रमाण आपल्याला वाढायचं आहे. पाण्याचं प्रमाण आपल्याला जेवढं जास्त वापरताल तेवढं आपल्याला औषधाचे रिझल्ट चांगले मिळतात आणि पूर्ण झाडावर कोटिंग होतं. आपल्याला एस टी पी किंवा जनरेटर फवाऱ्याचा वापर करायचा आहे. चार्जिंग फवाऱ्यांना आपल्याला फवारणी करायची नाही, कारण त्याचे रिझल्ट पाहिजे असे मिळत नाहीत. विनाकारण नाहक आपल्याला त्रास होतो, औषध व्यवस्थित बसत नाही आणि आपला फुकटचा वेळ वायाला जातो. त्यामुळं एस टी पी किंवा जनरेटर फ पंप याच्या सहाय्याने फवारणी करून आपल्या औषधाचे रिझल्ट शंभर टक्के तुम्ही वाढवू शकता. आणि जे काही औषधं तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये खाली सुचवलेले आहेत ते तुम्ही इतर कोणत्याही कंपनीचे घेऊ शकता. फक्त सेम ॲज घटक पाहायचा आहे आणि इतर कंपनीचे आपल्याला औषधं वापरायचे आहेत. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. जे मित्र आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी माझ्या या बाजूला शेतीचा डॉक्टर नाव लोगो येत आहे, त्या लोगोवर क्लिक करून तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता. अशी शेतीविषयक माहिती आपल्या चॅनलवर मिळू शकता. धन्यवाद.